ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. न्यायाधीश, अधीक्षक, सहाय्यक अधीक्षकांच्या बोगस सह्या करून तयार करण्यात आलेल्या बोगस वारस दाखल्याप्रकरणी न्यायालयातील कनिष्ठ लिपिक दीपक फड याला पनवेल पोलिसांनी अटक केली. या प्रकरणात पनवेल शहर पोलिसांनी 2 वकिलांनाही अटक केली आहे. योगेश केळकर आणि अमर पटवर्धन अशी त्यांची नावे आहेत. न्यायालयाने त्यांना 9 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. बनावट नक्कल अभिलेखावर सहाय्यक अधीक्षक दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर पनवेल रायगड आणि सहदिवाणी न्यायाधीश क स्तर यांची खोटी सही करण्यात आली. तसेच न्यायालयाची खोटी मोहर उमटवून बनावट दस्तऐवज तयार करून ते वापरात आणण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात 4 नोव्हेंबर रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी 23 डिसेंबर रोजी येथील आरोपी दीपक फड, राहणार कामोठे, कनिष्ठ लिपिक याला अटक केली. त्यानंतर 23 डिसेंबर रोजी पनवेल शहर पोलीस ठाण्यात वारस दाखल यांच्या चौकशी अर्ज प्रकरणामध्ये खोटे आणि बोगस चलन बनवून ते डिफेस केल्याचे दाखवून चलनांच्या रकमाचा अपहार करून फसवणूक केल्याचा दुसरा गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी ॲडव्होकेट योगेश केळकर आणि ॲडव्होकेट अमर पटवर्धन यांना अटक केली. त्यांना न्यायालयाने 9 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. आज 28 डिसेंबर रोजी मुख्य आरोपी दीपक फड याची पोलीस कोठडी संपल्यानंतर पोलिसांनी त्याला न्यायालयात पुन्हा हजर केले. न्यायालयाने त्याला 3 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक बजरंग राजपूत यांनी दिली. दरम्यान बोगस वारस दाखल्याच्या आरोपींची यादी आणखी वाढणार असल्याचे समजते.